हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवत आहोत फ्लावरची एकदम वेगळी अशी भाजी. याआधी देखील आपण बऱ्याचशा फ्लावरच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे, पण ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे आणि या पद्धतीने बनवलेली भाजी जी आहे ना खूप चवीला छान होते. बनवताना इथे टिप्स सांगितलेले आहे, व्हेरिएशन काय करू शकतो ते देखील सांगितलेलं आहे. तर डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. मेन साहित्य आहे आपलं फ्लावर. तर पांढरा शुभ्र असा फ्लावर घेतलेला आहे, कीड नाही हे चेक करायचं आहे आणि त्यानंतर अशा पीसेसमध्ये हे कट करून घेतले. तर साध्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि पाण्याला चांगली उकळी आली की हा धुवून घेतलेला फ्लावर याच्यामध्ये टाकायचा आहे. फ्लावर टाकल्याच्या नंतर 1 ते 2 मिनिट आपल्याला असा हा पाण्यामध्ये सगळा हा शिजवून घ्यायचा आहे. कीड असेल तर तीही निघून जाते आणि त्याचबरोबर असा हळदीच्या पाण्यामध्ये थोडासा उकळून घेतला म्हणजे उग्र वास जो आहे फ्लावरला तोही येत नाही आणि भाजीची चव जी आहे ना ती छान येते. आता हे उकळून झालेलं आहे 2 ते 3 मिनिट. त्याच्यानंतर फ्लावर असा हा गाळून घेतलेला आहे. कलर देखील एकदम पिवळा मस्त असा फ्लावरला आलेला आहे. दुसऱ्या साईडला इथे कढईमध्ये फोडणी घालून घेऊया. 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी टाकलेली आहे आणि एक तमालपत्र टाकलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा कापून टाकलेला आहे. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथं मीडियम टू लो ठेवलेली आहे, जेणेकरून कांदा जो आहे ना व्यवस्थित असा परतला जाईल.
1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, ही कुटून घालू शकता किंवा मिक्सरला वाटून घालायची आहे आणि हे चांगलं कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायची आहे.
आता 1 मिनिटभर कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतून घेतलेली आहे. त्यानंतर सुके मसाले टाकूया. हिंग घेतलेला आहे 2 चिमूट. हळद ऑलरेडी आधी वापरली होती त्याच्यामुळे थोडीशी कमी घेतलेली आहे. अर्धा चमचा धनाजिरा पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. कलर छान येतो. आता हे सगळे सुके मसाले जे आहे ना या कांद्याबरोबर असे परतून घ्यायचे आहेत. कंटिन्यू ह्याचं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून मसाले जळणार नाहीत. तर सगळे हे व्यवस्थित असं मिक्स केल्याच्या नंतर आता लगेचच आपल्याला इथे काय करायचं आहे,
छोटा 1.5 चमचा इथं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, खूप देखील घ्यायचं नाही आहे.
ते आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल थोडंसं या भाजीला जास्त लागतं आणि कांद्यानंतर चणा डाळीचं पीठ जे आहे ना याच्यामध्ये टाकलेलं आहे, तर एकदम खरपूस असं हे भाजलं जातं. तर ह्या पिठाला असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर पीठ टाकल्याच्या नंतर खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कंटिन्यू मिक्स करत राहा. इथं तेल सुटायला लागलं की मग आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो मिक्सरमध्ये असा हा बारीक याची पेस्ट करून घेतली होती तो ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील टाकलेलं आहे. आता टोमॅटो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर टोमॅटो चांगला असं मिक्स करून घेऊया. कलर पाहू शकता, काश्मीरी मिरची पावडर वापरली होती त्याच्यामुळे कलर एकदम मस्त असा आलेला आहे. आता चणा डाळीचं पीठ आहे, कांदा, टोमॅटो आहे, हे सगळं व्यवस्थित असं शिजायला हवं म्हणून गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट किंवा असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. चणा डाळीचं पीठ आहे त्याच्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये असं आपल्याला हे सारखं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी इथं टाकलेलं आहे 1 चमचाभर, पुन्हा हे मिक्स केलेलं आहे. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटासाठी पुन्हा हे असं शिजवून घेतलेलं आहे. मसाला व्यवस्थित असा परतला गेला म्हणजे भाजीची चव छान येते. इथे पाहू शकता पूर्ण तेल सेपरेट झालेलं आपल्याला दिसत आहे. तर त्यानंतर मिक्स करून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथं गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. ही फ्लॉवरची भाजी थोडीशी घट्टसर अशी असते, त्याच्यामुळे त्या अंदाज घेऊन पाणी टाकायचं आहे. फ्लॉवर देखील गरम पाण्यामध्ये आपण बऱ्यापैकी शिजला जातो, त्याच्यामुळे जास्त पाणी शिजण्यासाठी लागणार नाही. तर आता इथं चांगली उकळी यायला लागली की आपण याच्यामध्ये फ्लॉवर ॲड केलेला आहे. तर आता हे फ्लॉवर टाकल्याच्या नंतर मिक्स करून घेऊया. कांदा आपण या भाजीला एकदम बारीक कापलेला आहे, टोमॅटो प्युरी करून टाकलेली आहे आणि जे बेसन पीठ वापरलेलं आहे त्याच्यामुळे भाजीला असं छान असं बाइंडिंग येतं. भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ताजं दही 4 चमचे आणि दही टाकण्याआधी गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे किंवा 1 ते 2 मिनिटासाठी गॅस बंद करायचा आहे. गॅस जर हाय फ्लेमवर असेल तर दही फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे लो फ्लेम किंवा 1 मिनिटाभरासाठी गॅस ऑफ करून हे असं दही मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे दही जे आहे ना एकजीव असं होतं, फुटलं जात नाही. तर दही व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, गॅस लो फ्लेमवरच ठेवलेला आहे आणि वरून ही थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूया आणि त्याचबरोबर सगळ्यात शेवटी टाकूया अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. भाजीची क्वांटिटी पाहता पाव चमचापेक्षा कमी साखर टाकलेली आहे, जेणेकरून टोमॅटो आणि दह्याचा आंबटपणा थोडासा बॅलन्स होईल. सगळं मिक्स करून घेऊया. भाजी दिसायला एकदम मस्त अशी दिसत आहे. आता यानंतर झाकण ठेवलेलं आहे आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी पुन्हा लो फ्लेमवर आपण भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. इथं पाहू शकता वरती मस्त असं तेल सेपरेट झालेलं आहे. अगदी हॉटेलमध्ये भाज्या मिळतात ना तशी चव ह्या भाजीला येते आणि एकदा जर तुम्ही कराल तर पुन्हा पुन्हा नक्की या पद्धतीने करून पाहाल. खायचं म्हटलं तरी चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाताबरोबर एकदम छान अशी भाजी लागते. टिफिनवर देखील देऊ शकता. कुठल्याही सण समारंभामध्ये तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. याच्यामध्ये जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर बटाटा आणि फ्लॉवर अशी याच पद्धतीची सेम भाजी मिक्स करून करू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर.